नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा हा सण हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा करण्यात येतो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितल्याप्रमाणे साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त असून या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणं, व्यवसायास प्रारंभ करणं, नवनवीन उपक्रमांचा प्रारंभ करणं, सुवर्ण वस्तू खरेदी करणं इत्यादी गोष्टी करण्यात येतात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि सुखसमृद्धीचं प्रतीक मानलं जातं. या गुढीपाडव्यापासूनच राम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाला देखील सुरुवात होते. या गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मदेवानी या विश्वाला निर्माण केलं असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक सण असल्यामुळे या दिवशी अगोदर सांगितल्याप्रमाणे मौल्यवान वस्तू खरेदी करण्यासोबतच अनेक उपाय सेवा देखील या दिवशी केल्या जातात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये हा गुढीपाडवा सण येण्या अगोदरच आपल्याला आपल्या घरामधून एक वस्तू बाहेर फेकून द्यायची आहे. आता ही कोणती वस्तू आहे जी आपल्याला घरामधून बाहेर फेकून द्यायची आहे? जी वस्तू फेकून दिल्यामुळं आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहणार आहे, आपल्या घराची भरभराट होणार आहे आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर राहणार आहे. ही जर वस्तू तुमच्या घरामध्ये असेल तर तुमच्या घरातून माता लक्ष्मी निघून जाईल, घरामध्ये दारिद्र्य येईल आणि तुमच्या मुलाबाळांची प्रगती थांबेल, घरावरती विघ्न संकटे येण्याची देखील लक्षणं आहेत. त्यामुळं मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या तुम्हाला गुढीपाडवा येण्या अगोदरच तुमच्या घराबाहेर काढायच्या आहेत, जेणेकरून वर्षभर तुमच्या घराची प्रगती होईल, भरभराट होईल आणि माता लक्ष्मीचा तुमच्यावर आशीर्वाद राहील. आता ती कोणती वस्तू आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. गुढीपाडवा येण्या अगोदरच जर आपल्या घरामध्ये जर आपण काही बदल केले तर माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होणार आहे. देवघर आपलं जे आहे तर ते ईशान्य दिशेलाच असावं, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करत असते आणि नैऋत्य म्हणजेच पश्चिम दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जात असते. घरामध्ये ज्या ठिकाणी आपलं देवघर आहे तर तिथं दिवसभरात काही वेळ तरी सूर्यप्रकाश येईल अशा ठिकाणी आपलं देवघर असावं. गुढीपाडव्याच्या खास निमित्ताने घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्याकरता देवाला ताजी फुले व्हावीत. देवघरात स्वस्तिक, कळस, ओम याचे चिन्ह लावावं. तसेच देवघरातल्या देवांचे जुने जे वस्त्र आहे तर ते बदलून त्यांनाही नवीन वस्त्र परिधान करायचं आहेत. त्याचबरोबर तुटलेली जर घंटी असेल तर त्या ठिकाणी देखील नवीन घंटी आणून ठेवायची आहे. घरात कुठलीही तुटलेली, खराब झालेली किंवा फुटलेली एखादी वस्तू असेल किंवा अडचण असेल, अडगळ असेल तर ती त्वरित घराबाहेर काढायची आहे. त्याचबरोबर घराचे दरवाजे जर करकर वाजत असतील किंवा जर खराब झाले असतील, तुटले असतील तर ते दरवाजे एकतर बदलायचे आहेत किंवा एकतर ते रिपेअर करून घ्यायचे आहेत.
कारण यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती वावरू शकते आणि आपल्या घरावरती विघ्न संकट येण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे त्वरित आपले दरवाजे हे रिपेअरिंग करून घ्यायचे आहेत किंवा बदलायचे आहेत. त्याचबरोबर दरवाजावर स्वस्तिक, शुभ लाभची चिन्ह लावावी. त्याचबरोबर अंगणातील जर तुळस सुकून गेली असेल किंवा अंगणामध्ये जर तुळस नसेल तर या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपल्या अंगणामध्ये तुळस आणून लावायची आहे आणि तिची काळजी देखील घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये नेहमी अन्नधान्याचा प्रवाह राहावा म्हणून देवी अन्नपूर्णेला धने अर्पित करून स्वयंपाकघरात दिसणार नाहीत अशा ठिकाणी ठेवून द्यायचे आहे. स्वयंपाकघरामध्ये जर दमट वातावरणामुळे कडधान्य, पीठ जर खराब झाले असेल किंवा त्यामध्ये जर कीड पडली असेल तर ते एकतर स्वच्छ करायचे आहेत किंवा स्वयंपाकघरातून ते बाहेर काढायचे आहेत. दररोज पाय पुसण्यासाठी जी पायपुसणी आपण वापरतो तर ती कधीच पायपुसणी फाटकी असेल तर वापरू नका. फाटकी पायपुसणी घरामध्ये ठेवल्यामुळं घरामध्ये पैसा येण्यास अडचणी येतात. असं म्हणतात की अशा घरामध्ये माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. फाटलेल्या पायपुसणीवरती पाय ठेवून घरामध्ये येणाऱ्या लोकांच्या आयुष्यात आणि घरावरती देखील संकटे येण्यास सुरुवात होते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कोणतीही बंद पडलेली वस्तू ठेवू नये. म्हणजेच घड्याळ जर असेल किंवा एखादं जर कुलूप असेल, टाळा असेल, खराब झाला असेल तर ते देखील ठेवू नये. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आणि अडचणी यायला सुरुवात होतात. जर घरामध्ये खराब झालेलं घड्याळ असेल किंवा जर कुलूप असेल तर ते रिपेअरिंग करून घ्यायचं आहे, दुरुस्त करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही ते घराबाहेर त्वरित काढून टाकायचं आहे. त्याचबरोबर आपला जो घरातील बेड असतो तर त्या बेडखाली आपण अनेक वस्तू ठेवत असतो, अडगळीच्या वस्तू ठेवत असतो. परंतु वास्तुशास्त्रानुसार ही अत्यंत वाईट आणि चुकीची गोष्ट आहे. वास्तुशास्त्रानुसार अशा जर तुम्ही वस्तू आपल्या बेडखाली जर ठेवत असाल तर या वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि यामुळे आपल्या कुटुंबावर, घरावर संकट येण्याची शक्यता असते. त्यामुळे आपला बेड किंवा पलंग असेल तर त्याखाली कधीही अडगळीच्या वस्तू किंवा न वापरात येणाऱ्या वस्तू ठेवू नये. त्याचबरोबर बेड किंवा पलंगाखाली कधी चप्पल ठेवू नये. यामुळे देखील नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वास करते. वास्तुशास्त्रानुसार दान केलेल्या ज्या वस्तू असतात तर त्या घरात जास्त काळ ठेवल्यामुळे देखील अडचणी निर्माण होतात. घरात दान करण्यासाठी तुम्ही पैसे किंवा काही वस्तू ठेवल्या असतील तर त्या तात्काळ दान करून टाका. त्याचबरोबर देवघरामध्ये जर एखादी देवाची मूर्ती असेल, प्रतिमा असेल, ती खंडित झाली असेल, तुटलेली असेल किंवा खराब झालेली असेल तर ती देखील त्वरित तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे किंवा तुम्हाला त्वरित घराबाहेर काढायचे आहे. यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरत असते. घरामध्ये कोणतीही काचेची भांडी असतील, एखादी वस्तू असेल, तिला जर तडा केला असेल किंवा आरसा असेल तर ती देखील तडा गेलेली काचेची वस्तू घरामध्ये चुकूनही ठेवायची नाही. त्याचबरोबर जुनी खराब झालेली किंवा फाटलेली जर घरामध्ये कपडे असतील तर ते देखील घरातून त्वरित बाहेर काढायचे आहेत. यामुळे देखील घरामध्ये दारिद्र्य येतं आणि नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत असते.
त्यामुळे फाटलेली किंवा खराब झालेली जी कपडे आहेत तर ती त्वरित घराबाहेर काढायची आहेत. त्याचबरोबर आपले जर घरामध्ये कपाट असतं तर त्या कपाटावरती आपण अडगळीचं सामान ठेवत असतो किंवा खूप सारं सामान त्याच्यावरती ठेवलेलं असतं. यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. त्यामुळे हे देखील सामान आपल्याला त्वरित घराबाहेर काढायचं आहे. किंवा जर तुम्हाला ज्या न वापरातल्या काही वस्तू असतील तर त्या देखील तुम्हाला बाहेर काढायच्या आहेत आणि वापरातल्या ज्या वस्तू आहेत तर त्या व्यवस्थित ठेवून टाकायच्या आहेत. झाडू हे लक्ष्मी मातेचं प्रतीक मानलं जातं आणि वास्तुशास्त्रामध्ये झाडूबाबत अनेक नियम देखील सांगण्यात आलेले आहेत. त्यामुळं जर आपल्या घरातील जर झाडू खराब झाला असेल किंवा तुटला असेल तर गुढीपाडवा येण्या अगोदरच हा झाडू आपल्याला घराबाहेर काढायचा आहे आणि नवीन झाडू आपल्या घरामध्ये घेऊन यायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहील. त्याचबरोबर वापरात नसलेले चप्पल किंवा जर बूट घरात असतील तर ते देखील घरातून त्वरित काढायचे आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्रता येत असते. घरातील फाटलेल्या चपला किंवा बुटामुळे माता लक्ष्मी घरातून निघून जाते आणि त्यामुळं आपल्याला हा गुढीपाडवा सण येण्यापूर्वी आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकवून ठेवायचे असेल तर हे फाटलेले बूट असतील, चप्पल असतील तर ते त्वरित घराबाहेर काढायचे आहेत. आपल्या घरामध्ये काही भांडी असतात किंवा काही तुटलेल्या वस्तू असतात तर त्या आपल्या कुटुंबामध्ये अशांतता निर्माण करत असतात आणि यामुळं आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करत नाही. त्यामुळं आपल्या घरामध्ये तुटलेली भांडी असतील किंवा खराब झालेल्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या त्वरित घराबाहेर काढायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरणार नाही. माता लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. त्यामुळं आपल्याला गुढीपाडवा येण्या अगोदर या सर्व घरातून वस्तू बाहेर काढायच्या आहेत आणि घराची स्वच्छता करायची आहे. ज्या ठिकाणी स्वच्छता असते तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी नेहमी वास करत असते आणि त्या घरावर, कुटुंबावर माता लक्ष्मीची नेहमी सदैव कृपा असते. त्यामुळं आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर त्या त्वरित घराबाहेर काढायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्या अंगणामध्ये जर काही झाडं लावली असतील, रोपं लावली असतील आणि ती जर झाडं सुकली असतील तर ती देखील आपल्याला काढून टाकायची आहेत किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. यामुळे देखील आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत असतो. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते. कोरड्या रोपाला घरापासून दूर ठेवल्यानं भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा राहते, जीवनात प्रगती होते. आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडवा येण्या अगोदर या सर्व वस्तू घराबाहेर काढून टाकायच्या आहेत. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये गुढीपाडवा येण्या अगोदरच कोणकोणत्या वस्तू आपल्याला घराबाहेर फेकून द्यायच्या आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.